त्रिफळा या अत्यंत गुणकारी आयुर्वेदिक औषधाबद्दल आपण या रीलमध्ये थोडक्यात माहिती घेऊ. नमस्कार, मी डॉक्टर अतुल राक्षे. हिरडा, बेहडा आणि आवळा या तीन फळांच्या गरांना सुकवल्यानंतर त्याची पावडर तयार करून ती समभाग एकत्र केली की त्रिफळा तयार होतं. त्रिफळा चूर्ण हे बहुतेक घराघरांमध्ये असण्याची आदली खूप वर्षांपासून, खूप पिढ्यांपासून पद्धत आहे. त्याचं एक कारण असं की त्रिफळा पावडर, त्रिफळेचं चूर्ण हे मध आणि तुपासोबत विषम भागात मध आणि तूप एकत्र करून त्याच्याबरोबर जर रोज सकाळी खाल्लं तर डोळ्याचे विकार, डोळ्याची आग, कॉम्प्युटर व्हिजन सिंड्रोम, डोळ्यांना येणारा थकवा याच्यावरती अप्रतिम गुणकारी आहे. तेच चूर्ण जर तुम्ही रात्री गरम पाण्यासोबत घेतलं तर पोट साफ होणं, कॉन्स्टिपेशन आणि इतर ज्या काही पचनाच्या विकृती आहेत त्याच्यावरती अत्यंत अप्रतिम गुणकारी आहे. त्रिफळा आणि ज्येष्ठमधाचा काढा जर तुम्ही तयार केलात तर जे ह्या काढा तुमच्या ज्या जखमा भरून येत नाहीत, म्हणजे डायबिटीसच्या बऱ्याचशा पेशंट्समध्ये जखमा भरत नाहीत किंवा रिकरंट जखमा होतात, तोंड वरचेवर येतं, तर त्याच्यासाठी चूळ धरणं किंवा जखम धुण्यासाठी अतिशय गुणकारी आहे. अनेक लोकांमध्ये त्वचेवरती रॅश येणं आणि अनेक मुलांमध्ये सुद्धा अटोपिक डर्माटायटिस सारखी लक्षणं दिसतात. त्यांच्यामध्ये त्रिफळा, ज्येष्ठमध आणि हळद यांचा जर काढा तयार केला आणि त्याच्या टबमध्ये बसलं किंवा त्याच्यात त्या काढ्यात कापूस बुडवून त्यांनी जर त्वचा पुसून घेतली तर त्वचा विकार कमी व्हायला अतिशय चांगला फायदा होतो. त्रिफळा त्रिफळ्यापासून तूप, त्रिफळ्यापासून तेल आणि त्रिफळापासून काढा तर तयार केला जातोच, परंतु त्रिफळा चूर्ण नुसतंसुद्धा दंतमंजनसारखं जर वापरलं तर हिरड्यांची शक्ती अप्रतिम पद्धतीने वाढते. त्यामुळे ब्रश केल्यानंतर रोज रात्री जर नुसतं त्रिफळा चूर्णाने हिरड्यांना मसाज केला तर अतिशय गुणकारी हे मुखाच्या आरोग्याच्या संदर्भामध्ये त्रिफळा वापरता येतं. त्यामुळे केसांपासून त्वचेपर्यंत आणि पचनशक्तीपासून डोळ्यांपर्यंत असं अप्रतिम गुणकारी असलेलं तीन फळांचं हे कॉम्बिनेशन त्रिफळा प्रत्येक घराघरात असलंच पाहिजे. खरं हे औषध नाही, आयुर्वेदाने मानवतेला दिलेली ही बहुमोल देणगी असं मला वाटतं. नमस्कार.